आणि मी तुम्हाला एवढं सांगतो, मी कृषी विभागाच्या बाबतीत जर आपण बोलायचं झालं, ह्या प्रस्ताव जो काय होईल, पैसे किती येतील त्यापेक्षा त्याची वाट न बघता, केंद्राचे पैशाची वाट न बघता केंद्राचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती जे पॅकेज राज्य सरकारने जाहीर केलेले ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती आपण जमा करतोय. साधारणतः की 28 GR आपण काढलेले आहेत. साधारणतः 19,801 कोटी रुपये आतापर्यंत आपण शासनाचे GR निघालेले आहेत. त्यामुळे अजूनही जी राहिलेली जी शासनाने मुख्यमंत्री साहेबांनी दोन्ही जे आश्वासित केलेले त्या बाबतीमध्ये राहिलेली रक्कम सुद्धा येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये ती सुद्धा रक्कम सगळी शेतकऱ्यांना दिली जाईल.
मामा, प्रस्ताव पाठवण्यास उशीर झालाय
साधारणतः या
हा
का? मामा, प्रस्ताव पाठवण्यास उशीर झालाय का? कारण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आलाय, आता 3 महिने झाले सगळा हे.
उशीर मी ऐका ना, आता शेतकऱ्यांचं आपल्याला जर झालं तर ऑक्टोबर नोव्हेंबर, आता नोव्हेंबरमध्ये सुद्धा काय ठिकाणी अतिवृष्टी झाली तुम्हाला माहिती आहे. साधारणतः 4 लाख 89 हेक्टर तिथं नुकसान झालं. त्यावेळेस सुद्धा 10 लाख 10.5 लाख शेतकऱ्यांचं नुकसान झाले. मी गंमत सांगायचं की तुम्ही एक सांभाळ तुमच्या लक्षात ना की केंद्राला माहिती पाठवली, परत परत केंद्राला माहिती पाठवता येत नाही. केंद्राची माहिती ही अचूक असली पाहिजे आणि थोडा उशीर जरी झाला, ऐका ना, केंद्राला माहिती उशिरा पाठवली नाही त्यात कोणाचं नुकसान नाही. केंद्राला आपल्याला अचूक शेवटी आपल्या पैशातून, आपल्या राज्य सरकारच्या आपण पैशातून आपण त्या गोष्टी करतोय, पण शेतकऱ्याला आपण मदत करतोय. आपण अचूक माहिती एकदा पाठवल्यानंतर परत परत माहिती आपल्याला केंद्र सरकारला पाठवता येत नाही, त्यामुळे उशीर झाला. कारण का नोव्हेंबरमध्ये सुद्धा पाऊस आपल्याकडं काही ठिकाणी पडला, त्यामुळं साधारणतः नोव्हेंबर आपल्याला नोव्हेंबरमध्ये आणि ह्याच्यामध्ये आपण पडल्यामुळं माहिती आपण पाठवलेली आहे. साधारणतः 1 कोटी 3 लाख हेक्टर आणि 1 कोटी 31 लाख शेतकरी ही आपण माहिती केलेली आहे. आणि ते पैसे केंद्र सरकार प्रस्ताव केंद्र सरकारचे पैसे आपल्याला मिळतील ह्या अपेक्षेवरती केंद्र सरकारचे पैसे मिळाले असे आपल्याकडे आज आपण अपेक्षा धरली की आपण त्यांनी जाहीरच केलेली केंद्राने, ते पैसे मिळतील या अपेक्षेवरती आपण शेतकऱ्यांना खाली वाटप केलेलं आहे.
मामा या एक मिनिट, एक मिनिट, या 1 कोटी 3 लाख हेक्टरच्या नुकसानीसाठी कृषी विभागाने साधारणतः किती कोटी रुपयांचा निधी रिअम्बर्समेंट म्हणून केंद्र सरकारने
मामा, केंद्रीय कृषी मंत्री वगैरे.
म्हणजे त्यांना
दिला पाहिजे, याची आकडेवारी तुम्ही किती पाठवली?
कसं हे ऐका ना, हे माहिती सगळं ऐका ना, हा आकडा ऐका ना, ऐका ना, हा आकडा शेवटी आपल्या तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की हा एक नुसतं कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकरी हा शेतीच्या माध्यमातून इतर सुद्धा काही गोष्टी ऐका ना, इतर पण काही गोष्टी असतात, म्हणजे इतर सगळ्या हा सगळा एकत्र आकडा केला जातो.
हा आकडा किती पाठवला तुम्ही? कारण तुम्ही अचूक अभ्यास करून पाठवलेला आकडा आहे तो. नाही, आपल्या सांगा, आपल्या
आपण मागणी करताना आपण जरी जास्त केली असली तर शेवटी आपण जे पॅकेज जाहीर केले केंद्र सरकार आपल्याला जे केंद्र सरकारचे मिळणारे पैसे किंवा आपले आपण काय केले केंद्र सरकारच्या पैसे मिळण्याच्या ह्याच्यावर आपण थांबलेलो नाही. आपण जे केंद्र सरकार राज्य सरकारने जे आपण पॅकेज जाहीर केलं होतं त्या बाबतीमध्ये आपण त्याला निश्चित
मामा, एक मिनिट मामा, तुम्हाला विसर पडला असेल, तुम्हीच भाषणामध्ये तिथं म्हणलेलं होतं की लाडक्या बहीणची योजना आहे, त्याच्यामुळं कदाचित खूप मोठा फटका बसतोय, लोकांना पगार उशिरा होत आहेत, सरकारच्या तिजोरीत पैसे नाहीत, किंबहुना आणि तुम्ही आता म्हणताय की
आपली मागणी कितीची आहे? मागणी कितीची आहे आपली? मागणी कितीची आहे मामा?
की नाही, नाही, एक मिनिट, ऐका ना, एक ऐका ना, ऐका ना, मी त्या बाबतीत तुम्हाला आजही सांग, ऐका ना, मी म्हटलेलं ऐका ना, मी म्हटलेलं म्हणजे मी काय असं काय हे म्हटलेलं नाही.
सरकारचे पैसे म्हणजे केंद्र सरकारतून हे सगळं निधी लवकर यावं यासाठी प्रयत्न तुम्हीच म्हणले की
त्यांनी आम्हाला काय शेवटी ते आमच्या लाडक्या बहिणीत आणि लाडक्या बहिणींमुळं आम्हाला सगळ्याला माहिती आहे की शेवटी लाडकी बहीण स्वतःच्या पायावरती उभा राहिली पाहिजे.
याचा फटका इतर योजनांना बसतो ना मामा.
ती लाडकी बहीण स्वतःच्या राहिली, त्यामुळे त्या लाडक्या बहिणीने आमच्या ऐका ना की राज्य सरकारला कुठलाही फरक नाही, उलटा अजून आम्हाला बहिणीसाठी अजून ज्यादा काय करता येईल तो पण करण्याचा प्रयत्न आम्ही भविष्यामध्ये ऐका ना करणार आहोत, ऐका ना. पण जरी हे पैसे अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्या इतर ठिकाणी इतर ह्याला आम्ही कात्री लावून ह्याला लावून आम्ही जे पैसे हे करतोय, आम्ही ते पैसे राज्य सरकार अतिवृष्टीमध्ये माझा शेतकरी अडचणीत आहे, तो स्वतःच्या पायावरती उभा राहायला पाहिजे. आम्ही इतर ठिकाणी हे करून हे शेतकऱ्याला अतिवृष्टीच्या काळामध्ये म्हणजे राज्य सरकारने 28 GR काढून 19,801 कोटी रुपयाचा माझ्या शेतकऱ्यांना मदत केलेली आहे.
बर मामा, प्रश्न असा आहे, तुम्ही केंद्राला प्रस्ताव पाठवलाय, तो पोहोचला असेल किंवा पोहोचला नसेल हा पुढचा विषय आहे. तुम्ही पंचनामे केलेत, तुमच्या राज्य सरकारने सगळे पंचनामे केलेत. ऑक्टोबर मध्ये जे काही झालं महाराष्ट्रात, आकडा किती तुम्ही मदत म्हणून केंद्र सरकारकडे?
अहो हे सगळे ऐका ना, सगळ्या ऐका ना, हे सगळ्या
एकच मिनिट मामा,
सगळे
डिपार्टमेंट एकत्र ठीक आहे,
सगळ्यांना सांगितलं
कृषी विभाग,
सगळ्या डिपार्टमेंटचे घ्या, सगळ्या डिपार्टमेंट
असेल 10 रुपये द्या, 5 रुपये द्या, 15
तुम्ही मदत
माझी लगेच सगळ्या डिपार्टमेंट लगेच देतो 5 मिनिटं.
रुपये द्या.
तुमची मागणी किती आहे केंद्र सरकारकडे?
ठीक आहे, सगळ्या डिपार्टमेंट देऊ आपण लगेच.
सगळ्या डिपार्टमेंटचा
हा, केंद्र सरकारकडे कृषी हा.
अहो माझ्या लक्षात आलं, लगेच तुम्हाला देतो प्रस्ताव.
अण्णा, मामा, दुसरे एक म्हणायचं की तपोवनमध्ये जी झाड वृक्षतोड केली जाते त्याच्यात राज्य सरकारमध्येच दोन गट झाले, म्हणजे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणतात की ती तोडली पाहिजेत, अजितदादा स्वतः त्याला तोडायला विरोध करतायत किंवा त्या जे कलाकार आहेत, अभिनेता सयाजी शिंदे, हा, तर ते दादा सयाजी शिंदेसोबत आहेत आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भूमिका वेगळी आहे.
सयाजी शिंदे बी जाऊन तिथं आंदोलन करतायत, काय भूमिका आहे?
नाही नाही, मी ऐका ना, मी ऐकलंय, पण या बाबतीमध्ये मी काही जास्त माहिती घेतलेली नाही.
हे कृषी
आणि एखादी गोष्ट आपल्याला ऐका ऐका ना, आपल्या आपण माहिती झाडं नाही, झाडं तोडू नये या मताचा मी आहे, झाडं तोडू नये ह्या मताचा मी आहे वैयक्तिक.
पण तुमचे कृषी मंत्री
जे तिथं बनवायचंय ते दुसरीकडे बनवू शकतो का?
सरदार, मी घेऊ
हा
प्रश्न विचारू का?
हा विचार.
मुद्दा असा आहे मामा, तुम्ही सगळं सांगितलं, सरकारने किती मदत केली सगळं सांगितलं, पण केंद्राकडे वेळेत प्रस्ताव जाणं अपेक्षित होतं. त्याच्या संदर्भात स्वतः अमित भाईंनी सांगितलं की आमच्याकडे प्रस्ताव पाठवा, आम्ही लगेच पैसे देतो, पण आज 3 महिने झाले, का प्रस्ताव पाठवला गेला नाही याचं उत्तर तुमच्याकडे काय?
मी तुम्हाला मी अजूनही तुम्हाला ऐका ना, तुमचं मी तुमच्या ऐका ना, मी तुम्हाला हेच सांगतो की केंद्राकडे अचूक प्रस्ताव पाठवला पाहिजे. आपल्याकडे नोव्हेंबरमध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली, एकदा असं असं नसतं, परत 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 प्रस्ताव ऐका केंद्र ऐका ना, केंद्र सरकारकडे परत परत प्रस्ताव पाठवता येत नाही.
ते अपडेट होईलच ना मुख्यमंत्री म्हणून. मुख्य मुख्य नुकसान किती झालं
आपण आणि माझं म्हणणं आहे, प्रस्ताव उशिरा पाठवला, आपण शेतकऱ्यांना कुठं थांबवलंय? शेतकऱ्याला आपण मदत दिलीच ना शेतकऱ्याला, आपण शेतकऱ्याला त्यात कुठेही शेतकऱ्याचं नुकसान केलेलं नाही. ज्याप्रमाणे पंचनामे अहवाल प्राप्त होतील त्याप्रमाणे साधारणतः मी तुम्हाला परत सांगतो 19,801 कोटी रुपयाचे आपण GR हे आपण त्यांना शेतकऱ्यांना मदत केलेली, त्यामध्ये कुठेही म्हणजे केंद्र सरकार हा मग तेच सांगतो ना
हे मान्यच आहे मामा,
हा, मग
तुम्हाला.
पण केंद्राकडनं मदत मागायला कमी पडलं ना.
त्याच्यामुळेच राज्याच्या तिजोरीवर भर पडली. लाडक्या बहिणीला आपण देऊ शकलो नाही
त्याचं काय?
अहो, आता केंद्राकडे मदत, मी तुम्हाला तेच सांगतो, पण एक मिनिट, आपण आता हे नोव्हेंबर केंद्राकडे पहिली मदत मागितली असती, नोव्हेंबरचे पंचनामे काय झालं असतं?
वेळेवर, पगार झालेले सगळ्या.
परत परत डबल प्रस्ताव परत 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 का? पाऊस उशिरा पडला त्यामुळे परत परत एकदा अतिवृष्टी झाली. बघा तुम्ही, जून पासून ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत अतिवृष्टी होती. माहिती आपल्याला, माझं काय म्हणणं आहे की ऐका ना, एक मिनिट, आणि ताई एनडीआरएफचे आणि एनडीआरएफची काय रक्कम बरं का, एनडीआरएफची काय रक्कम आपल्या राज्य सरकारकडे जमा असती, त्यातनं आपण काय गोष्टी केल्या, त्यामुळे त्याचा आणि मग जरी प्रस्ताव उशिरा आपण म्हणता जरी पाठवला त्याचा आणि शेतकऱ्यांना मदतीपासून आपण वंचित ठेवलेलं नाही, त्याचा विचार आपण केलेला नाही.
मामा, पावसाचा हल्ली अंदाजच नाही. पाऊस डिसेंबर जानेवारीतही पडतोय, तोपर्यंत थांबणार का आपण?
राज्य सरकारने त्या बाबतीमध्ये मदत शेतकऱ्यांना केलेली आहे.
मामा, VSI.
केंद्रीय कृषी मंत्री मग असं का बोलले का प्रस्ताव आला नाही तर
VSI VS
अहो ते नाही, तुम्हाला
मामा, व्हीएसआय,
मागचा आठवडा.
विचारलंय काय प्रश्न, किती मदत ते महत्वाचं ते ना मला.
मामा, मामा, व्हीएसआय ला
मामा VS मामा VSI बद्दलचा एक प्रश्न होता.
हा मागून घ्या लगेच अर्जंट.
बाबासाहेब प्रश्न विचारा.
VSI नगर.
हे थांबा,
व्हीएसआय ची चौकशी समिती नेमली.
बरं हा.
शरद पवारांच्या नाव आहे त्याच्यामध्ये.
चाललंय काय? स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असं चौकशी वगैरे काय होणार नाही आणि लेटर निघलंय व्हीएसआयचं चौकशी समितीचं. चाललंय काय?
अहो साहेब, कुठल्याही गोष्टीमध्ये एखादी तक्रार आल्यानंतर आणि चौकशी म्हणजे काय, चौकशी म्हणजे काय, ती काय वेगळा विषय नाही. एखादा विषय एखाद्याने मुद्दा काढला तर त्याला उत्तर देताना ठीक आहे आम्ही माहिती घेऊ, चौकशी करू, म्हणजे काय ती काय त्यात काय चुकीचं आहे असं नाही. चौकशी कुणी साजं करतं.
मामा, यापूर्वी कधीच अशी चौकशी समिती नेमली नाही व्हीएसआय संदर्भात.
मामा,
आज नाही व्हीएसआय आणि सरकार 20 वर्षापासून आहे.
VSI chairman आहेत, पवार साहेब चेअरमन आहेत, मग या सगळ्याच्या माध्यमातून पवारांची पण चौकशी होणार आहे का?
अजिबामध्ये राजकारण, त्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मी स्वतः पाहिले, त्यांनी खुलासा केलेला आहे. त्यामध्ये जरी पत्र आलं असलं त्यामध्ये कुठलाही चुकीचा किंवा अर्थ आपण काढू नका. जरी चौकशीचं जरी त्यांनी हे केलं असलं त्यामध्ये एक कुणीतरी मुद्दा मीटिंगमध्ये काढला होता, मला मी आहे त्या ह्याच्या मीटिंग
विखे पाटील कोणी कसं
विखे पाटलांनी.
विखे पाटलांनी कुणीतरी मुद्दा काढला होता. या बाबतीमध्ये चौकशी केली जाईल. चौकशी केली म्हणजे काय, चौकशी का हो का, एखाद्याला वाटलं मुद्दा काढला, त्यांच्या मनात शंका असली त्या बाबतीत चौकशी केली, शंका परत त्यांची दूर झाली, हाच विषय असतो. त्यामध्ये कुठलाही चौकशीचा विषय येत नाही किंवा कुठं कोणाला त्यामध्ये असं राजकारण करायचा विषय येत नाही.
पण आता स्वतः पृथ्वीबाबांनी सांगितले की मराठी पंतप्रधान होणार आहे म्हणून प्रस्ताव थोडं थांबले काय, पण जास्त मदत मिळून असं काय आहे?
पृथ्वीराज बाबांनाच विचारा तुम्ही.
नगरपालिका इलेक्शन इंदापूरचं राज्यात बऱ्याच पेटलं होतं. म्हणजे तुम्ही आता इंदापूर सगळं बघितलं, काल तिथंही अनेक ठिकाणी ज्या घटना झाल्या, म्हणजे असं खरं तर व्हायला नको होतं की काही ठिकाणी दगडफेक झाली, भाजपकडून अनेक ठिकाणी पैशाचं वाटप करण्यात आलं आणि थेट आमदार समोरासमोर.
अहो तुमच्या मित्रांनी अजितदादांवर प्रेम, तुमचे मित्र हर्षवर्धन पाटलांनी तुमच्या नेत्यावर जोरदार टीका केली आहे.
हर्षवर्धन पाटील हे देशाचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी काय जास्त बोलणं बरोबर नाही. ते आमचेही नेते आहेत,
म्हणून घरी बसवलं का?
तुमचे कसे झाले?
देशाचे नेते म्हणून घरी बसवलं, सलग ते इलेक्शन.
ते आमचे पण नेते आहेत.
बाबा त्यांना बोलू द्या.
बोलू
निवडणुकांचा खेळ खंडोबा झाला, दिवस वैऱ्याचे आहेत, सामन्यातून टीका केली निकाल पुढे गेल्यामुळे.
तर कुणी टीका केली, काय केली मला माहीत नाही. आणि शेवटी मी नेहमी लक्षात ठेव, विरोधकांचं काम असतं टीका करणं, त्यात त्यांचं चुकीचं नाही आणि आमचं पण चुकीचं नाही.
पण अशा प्रकारे निवडणूक होणं योग्य आहे का? जे काय कालच्या निवडणुकीत सगळं चित्र तुम्ही बघितलं असेल.
नाही नाही, हो का, आता काय आहे, निवडणुका, आता नवीन तरुण वर्ग, प्रत्येकाच्या अपेक्षा, प्रत्येकाच्या मागण्या निवडणुकीमध्ये ज्या काय गोष्टी निवडून येण्यासाठी केल्या जातात नक्कीच त्या मनाला पटत नाहीत, परंतु शेवटी निवडून येणं हा निकष असल्यामुळं काय गोष्टी होत असतात. आता ते काय एक पक्ष त्याला जबाबदार नाही, त्याला सगळेच पक्ष जबाबदार आहेत, त्यात तुम्ही पण जबाबदार आहात सगळेच.
इंदापुरात तुम्हाला पवार गटाने बाय देऊन टाकलं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र कधी येतात?
आम्ही काय जबाबदार आहे?
हां,
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र कधी येणार? काय सांगू टाका.
आता दोन्ही राष्ट्रवादी कधी येणार आहेत? आता तुम्ही
कारण आम्हाला जिल्ह्यात असं दिसलं की साहेबांनी त्यांचे उमेदवार तुमच्याकडे पाठवून दिले, त्यांनी कुठं एक शिरूर सोडलं तर कुठंच साहेब लढले नाहीत.
आपण प्रश्न विचारतोय का चर्चा ए मिकी, मिकी,
नाही नाही, असं मला तर काय वाटत नाही कुठं असं. आता त्या बाबतीमध्ये आमच्या पक्षाच्या
तुमच्या इंदापुरात होतं का साहेबांचं पहिलं?
या बाबतीमध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा ना हा प्रश्न विचारला तर बरं होईल.
ठीक आहे, thank you.
नाही भाऊ, असं वाटतं तुम्हाला दोन्ही एकत्र यावे म्हणून?
दादांनाच विचारला ना, दादांना प्रश्न विचारला.
नाही नाही, तुमचं मत
नाही नाही, माझं मत मान्य, ऐका ना, आमचे नेते कोण आहेत? दादा आहेत,
साहेब नाही.
अजितदादा आमचे नेते आहेत, त्यामुळे दादांना हा प्रश्न विचारला तर बरं होईल तुम्ही.
ठीक.